मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यापासून काँग्रेस पक्षाला एकापाठोपाठ एक झटके बसताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसामध्ये मुंबईसह राज्यातील काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी पक्षाला रामराम ठोकत भाजप शिंदेसेनेत प्रवेश करून नवीन राजकीय वाटचाल सुरू केली. काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाण, बाबा सिद्दीकी, मिलिंद देवरा या बड्या नेत्यांनी काँग्रेस पक्ष सोडला होता. यापैकी मिलिंद देवरा हे शिंदे गटात, बाबा सिद्दीकी हे अजित पवार गटात तर अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करत थेट राज्यसभेची खासदारकी पदरात पाडून घेतली होती. त्यानंतर आता प्रिया दत्त या देखील शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुंबईतील काँग्रेसच्या नेत्या प्रिया दत्त शिंदे गटात जाण्याची शक्यता वर्तविली जात आहे. वडील सुनील दत्त यांच्याकडून काँग्रेसी राजकारणाचा वारसा मिळालेल्या प्रिया दत्त या लवकरच पक्षाला सोडचिठ्ठी देण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या वर्तुळात सुनील दत्त यांचे नाव आजही आदराने घेतले जाते. त्यांच्यानंतर प्रिया दत्त यांनी हा वारसा सक्षमपणे पुढे नेला होता. परंतु दोन हजार चौदा मध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर प्रिया दत्त यांची खासदारकी गेली होती. त्यानंतर पक्ष संघटनेत प्रिया दत्त या बाजूला सारल्या गेल्या होत्या. बराच काळापासून त्या सक्रिय राजकारणापासून दूर होत्या. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रिया दत्त एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करून राजकारणाच्या दुसऱ्या इनिंगला प्रारंभ करण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तविली जात आहे.